नमस्कार, तर आज आपण उपवासाच्या थालीपीठाची रेसिपी पाहणार आहोत. हे थालीपीठ अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते. यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याची सालं काढून घेतली आहेत. 3 बटाटे उकडून घेऊन त्याची सुद्धा सालं काढून घेतलेले आहेत. 1 वाटी साबुदाणा घेतलाय, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मीठ. मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकता. सुरुवातीला कढईमध्ये हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे, नाहीतर तो काळपट होतो आणि सतत याला हलवत राहायचं आहे. साबुदाणा नीट भाजून घ्यायचा म्हणजे मिक्सरमध्ये त्याचे पीठ पटकन तयार होते. हे पहा, छान फुललेलं आहे. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून ठेवूयात. तोपर्यंत हिरव्या मिरचीचं आणि शेंगदाण्याचं आपण वाटण बनवून घेऊया. हे वाटण आपल्याला थोडंसं जाडसरच करून घ्यायचं आहे. थालीपीठामध्ये याची चव खूप छान येते. वाटण बनवून झालेलं आहे, हे आपण काढून घेऊयात. थंड झालेला साबुदाणा मिक्सरमध्ये याचं पीठ करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी याचं पीठ करून घेतलेलं आहे. एका ताटामध्ये हे पीठ आपण आता मळून घेऊयात. जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकूयात आणि उकडलेले बटाटे आहेत ते खिसून यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे तुम्हाला थालीपीठ व्यवस्थित थापता येईल. बटाट्याचे तुकडे यामध्ये येणार नाहीत, त्यामुळे काळजी घ्या की सर्व बटाटे आपल्याला खिसून घालायचे आहेत. यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला बटाट्यामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तेवढ्या पाण्यामध्ये हे पीठ मळून घेऊयात. बटाटा वापरल्यामुळे हे पीठ मळण्यासाठी पाणी खूप कमी लागते. आणि हे पहा, पीठ सुद्धा इथे मळून झालेलं आहे. अगदी एकजीव असं हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित थापता येते. आता हे थालीपीठ थापण्यासाठी एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती मी एक पेपर घेऊन हे थापून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता, अशा पद्धतीचा एक पेपर आपल्याला लागणार आहे आणि त्या पेपरवरती थोडंसं तूप लावून हे थालीपीठ आपण थापून घेऊयात. तर बोटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि यानंतरच हे थालीपीठ थापून घ्यायचं, म्हणजे ते हाताला चिकटणार नाही. आणि हे पहा, थालीपीठ सुद्धा आपलं व्यवस्थित थापून झालेलं आहे. आता इथे हे थालीपीठ काढताना अगोदर हातावरती हा पेपर घेऊन मग हे थालीपीठ दुसऱ्या हातामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते तुटणार नाही. आणि पॅनमध्ये हे आपण भाजून घेऊयात. पॅनला थोडंसं अगोदर तूप लावून घ्या आणि साईडने सुद्धा आपण तूप सोडून हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. एक झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटे खमंग खरपूस असं हे भाजून घेऊयात.
एक वाटी साबुदाण्यामध्ये 4 थालीपीठं तयार होतात. एका बाजूने भाजून झालेला आहे, पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊयात. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी लालसर रंगावरती खमंग खरपूस असं थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला थालीपीठ थापता येत नसेल तर मी दुसरी पद्धत सुद्धा इथे सांगितलेली आहे. हाताच्या मदतीने थोडंसं पसरवून घेऊन लाटणं घेऊन लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही थालीपीठ बनवून घेऊ शकता. सर्व बाजूंनी एकसारखं लाटून घेऊन हे थालीपीठ बनवून घेतलं तरीसुद्धा चालेल. दरवेळी उपवासाला साबुदाणा खिचडी किंवा वरई खाऊन कंटाळा असाल तर या पद्धतीने थालीपीठ नक्की बनवून पहा. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हे थालीपीठ तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. दुसरं सुद्धा थालीपीठ आपण इथे भाजून घेऊया. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर सुद्धा इथे करू शकता. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या पद्धतीने उपवासाची थालीपीठं आपली बनवून झालेली आहेत. नक्की तुम्ही येत्या एकादशीला ही थालीपीठं बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. उपवासाची चटणी किंवा दही यासोबत तुम्ही हे थालीपीठ खाऊ शकता.